च्या घरी जाऊन मारायची माझ्या मुलाला काय गरज होती? हा? आम्ही लग्न करणार होतो, सगळं आमचं ठरलेलं.
किती वर्षापासून त्यांचं प्रेम प्रकरण होतं?
आत्ताच एक वर्ष पण झालं नाही, आत्ताच होत.
मुलींच्या घरच्याचा विरोध होता.
ते आम्हाला माहीत नाही, आमचा आता सपोर्ट होता.
ते आम्हाला माहित.
मुलगी येऊन स्वतः येऊन दोन दिवसाच्या अगोदर येऊन सांगून गेले, तुम्ही चार लोक घेऊन या आणि ठरवा आणि हे करा. मुलीच्या मनात होतं लग्न करून घ्यायचं,
हे कुणी केलंय, काय
आता सद
तेव्हा आम्हाला पाहिजे एवढं.
केलंय हे आम्हाला पाहिजे. बोल.
ते
प्रेमी युगल म्हणून हे करायला लागलेत सध्या, सोशल मीडियावरती हे चाललंय, तर तुमचा मुलगा कसा धीट होता ते सांगा.
तेच का दिलेत? आमचा मुलगा फार चांगला होता, आमचा मुलगा व्यसनी नव्हता, एवढ सुंदर स्मार्ट होता, हुशार होता, शहाणा होता. मुलींना माने एक मुंगळीला न मारणारा माझा मुलगा मुलगीला कसा मारतोय एवढं सांगा. घरी कधी एक मुंगळीला मारला नाही माझा मुलगा, मुलगीला मारायचं त्याला धाडस कधीच नाही झालं. सोशल मीडियावर घातलेला
ती
दोन्ही साईडचे
आहे, न्यूज पेपरवरती घातलाय, माझ्या मुलाची बदनामी केलाय.
पण ती पण मेली, हा पण मेला, परंतु तिची बदनामी कुणीही केलेली नाही,
आणि काय राहिलं?
दोन्ही बाजूचं ऐकून मग तुम्ही पेपरमध्ये घालायला पाहिजे.
हिची बदनामी केलेला आहे.
नाही, ऑलरेडी तुम्ही पेपरमध्ये घातला, आमच्या मुलाची बदनामी झाली.
काय झालं ते तर सांगा ना, काय झालं?
तसंच कसं सांगून काय उपयोग?
साडेपाच लाख हे झालं, मर्डर केले.
पावणे पाचला पावणे पाचला फोन आलेला त्याला.
हा नाही, फोन आलेला, फोन आल्यानंतर धमकीवरचे धमकी फोन आले त्याला, आताच आता ये नाही तर तुझ्या घरी येऊन तुझ्या घरच्या लोकांना पण मारणार आम्ही, तुला पण मारणार. हा फोन आला. फोन आला माझ्या घरच्या लोकांना काय तर हे करेल. घरी कोणी पण नव्हतं, माझा मुलगा एकटाच होता. त्याला धमकीचे फोन आले, शेजारच्या बाईंना ऐकले पूर्ण फोन, त्याला शिवी दूर दूर फोन केले त्याला, आत्ताच्या आता ये म्हणून. मग माझा मुलगा घाबरत घाबरत गेल्यानंतर त्याचा त्यांनी मर्डर केलाय. ते पण एका माणसानं केलेला नाही, ते चार पाच लोकांनी मिळून केलेलं आहे.
स्टेशनला काय गेलेलं? शहापूर पोलीस स्टेशनला.
गेलेलो रात्री घेतली नाही त्यांनी तक्रार.
गेलेले आम्ही, त्यांनी तक्रार घेतली नाही.
हं,
आणि हे त्याच्यानंतर एक अर्ध्या तासात म्हणजे सोशल मीडियामध्ये पूर्ण माझ्या मुलाची बदनामी केले.
बॉडी दाखवलीच नाही म्हणून सांग, बॉडी दाखवलीच नाही आम्हाला सांग.
हं.
आम्हाला बॉडी पण दाखवले नाहीत, काय नाही. आम्हाला आत घुसायला दिले नाही तिथे शहापूरमध्ये त्यांच्या घरी. बाहेर घेऊन येताना आम्ही बघितलंय मुलाला.
जे आरोप झाले ते खरं आहे का खोटं आहे?
आरोप हा खरा आहे आमचा, तरी आम्हाला डाऊट आहे पूर्ण आहे आणि
नाही जे
त्यांनी केले, त्यांनी आरोप केलेला खोटा आहे मला.
आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. त्याने आरोप लावलेला खोटे, पूर्ण खोटे आहेत.
हं. काय नाव?
त्यांनी काय, त्यांनी मुद्दाम माझ्या मुलाला बदनाम केलेत सोशल मीडियावरती दूर.
किती शिकलेला तो? काय काय करत होता?
आ तो फर्निचरचं काम करत, हे स्टाईल हे
मुलगा.
फरशी पिस्टिंग.
फर्ची फर्ची फिटिंग करत.
किती मुलं आहेत तुम्हाला?
आम्हाला आता तीन मुलं आहेत आमची.
हा हा कितवा नंबर?
हा फर्स्ट नंबर आणि दोन मुलं आहेत.
हॅलो.
आमच्या बहिणीची अवस्था काय व्हायला.